नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Mahayuti सरकारच्या वतीने राज्यातील माता भगिनींना सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ मिळावा यासाठी जामनेर येथील ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोफत नोंदणी शुभारंभ करण्यात आला. या नोंदणी झालेल्या महिलांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. मतदारसंघातील शेकडो महिलांना या मोफत नोंदणीचा लाभ घेतला. या प्रसंगी जितेंद्र पाटील, अतिश जालटे, रवींद्र जालटे, दीपक तायडे, संध्या पाटील, डॉक्टर प्रशांत बोंडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी उपस्थित होत्या. यावेळी लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांनी जामनेर शहरातील सर्व तालुक्यातील महिलांनी जास्तीत जास्त संख्येने योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी केले.
सर्वांना कल्पना आहे, नुकताच विधानसभेत जो अर्थसंकल्प मांडण्यात आला त्यात माझी लाडकी बहीण ही योजना वयवर्षे 21 ते 65 दरम्यानच्या सर्व महिलांसाठी राज्य सरकारने दरमहा 1500 रुपये त्यांच्या खात्यात टाकण्याची एक योजना सुरू केली आहे. त्या योजनेच्या पार्श्वभूमीवर माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या सूचनेवरून जामनेर शहरातील सर्व महिलांचे ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरून घेण्यासाठी जामनेरच्या या भाजप कार्यालयात सुरुवात करण्यात आलेली आहे. ज्या ज्या महिलांनी ऑफलाईन फॉर्म भरलेले असतील त्यांनी ऑनलाईन करण्यासाठी इथे यायचं आहे. ज्यांचे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघेही अर्ज करणे बाकी असतील अशांनी कार्यालयात येऊन रोज आपापले अर्ज या ठिकाणी भरून घ्यायचे आहे. बाहेर सेतू सुविधा केंद्र असेल किंवा कोणत्याही दुकानावर आपण फॉर्म भरायला गेले तर तिथे हे फॉर्म भरत असताना भरपूर अडचण महिलांना येते, खूप गर्दी असते. त्या तुमची सोय व्हावी या हेतूने काल काकूंनी कार्यालयात येऊन काही सूचना केल्या. त्यांनी सांगितलं की महिलांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी एक 10-15 मुलांची टीम बसवून महिलांचे फॉर्म आपण स्वतः निशुल्क कोणत्याही प्रकारचे पैसे न घेता आपल्या कार्यालयातून भरून देऊ अशी व्यवस्था जामनेर नगरीच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. ज्यांचे ज्यांचे फॉर्म ऑनलाईन आणि ऑफलाईन भरून झालेले असतील अशांनी, ज्यांचे फॉर्म भरायचे बाकी आहेत अशांना आपापल्या गल्लीत आपल्या शेजारी पाजारी सांगून त्यांना या कार्यालयात पाठवून महिलांना आपापले फॉर्म भरून घ्यायचं सांगायचे आहे. फॉर्म भरून घेताना काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यात आपलं स्वतःचं आधार कार्ड, त्यावर पूर्ण जन्मतारीख महत्त्वाची आहे. आपलं बँकेचं पासबुक महत्त्वाचं आहे. आपण आपल्या कुटुंबाचं रेशन कार्ड जर असलं तर अतिउत्तम, रेशन कार्ड नसेल तर मग आपला उत्पन्नाचा दाखला आपल्या पतीच्या नावाचा तो आपल्याला लागणार आहे आणि उत्पन्नाचा दाखला जरी नाही जमला तर मग डोमेसाईल सर्टिफिकेट आणि त्यासोबत एक पासपोर्ट फोटो, असे 4-5 कागद महत्त्वाचे आपल्याला लागणार आहेत. हे कागद आपला एक ऑफलाईन फॉर्म आपण भरून तिथे जमा करायचा. हे मुलं ऑनलाईन आपला फॉर्म या ठिकाणी करणार आहेत. तर ते निराधार गांधी असो किंवा कोणत्याही योजना असो, आपल्याला ज्या ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनेसंदर्भात काही सूचना निघाली, काही निघाले तर त्याची सर्व माहिती किंवा त्या संदर्भातल्या सगळी मदत भारतीय जनता पार्टीच्या या कार्यालयातून आपल्यासाठी करण्यात येणार आहे. सर्व शासकीय योजनांचे लाभ या ठिकाणी त्याचे जे अर्ज आहेत ते या ठिकाणाहून करण्यात येणार आहे. आणि आता ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे, ज्यांचे ऑनलाईन अर्ज झालेले आहे, ऑफलाईन अर्ज जमा झालेले आहे, अशांचे पैसे रक्षाबंधनच्या दिवशी 2 महिन्यांचे पैसे इकट्ठे पडणार आहेत.
सुरू करण्यात आलेल्या लाडली बहीण योजने संदर्भातील ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज भाजपा कार्यालयात स्वीकारण्यात व भरण्यात निशुल्क येत आहे, होत आहे. सर्व महिला भाजपा कार्यालयात संपर्क साधावा. शहरात विविध विविध ठिकाणी भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून फॉर्म भरून असून कार्यालयात 600 फॉर्म ऑनलाईन जमा झाले. सरकारने अतिशय चांगली योजना सुरू केलेली आहे. आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये सरकारकडून सुरू झालेले आहेत.